नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण पहिल्या पार्टला कंटिन्यू करणार आहोत, म्हणजे त्याच्या समोरचाच हा दुसरा पार्ट बनणार आहे. पहा, ही जी स्टेटमेंट दिलंय याला इक्वेशनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे आपल्याला, नंतर त्याला सॉल्व्ह सुद्धा करायचं आहे. If 8 is taken away from a number n, the result is -4. म्हणजे कोणता तरी एन नंबर आहे, त्याच्यापासून 8 दूर काढून घ्यायला ना आपण, म्हणजे कमी करायला 8ला, तर रिझल्ट काय यायलाय? -4. म्हणजे कोणत्या तरी नंबर मधून आपण 8 काढून घेतलं, म्हणजे मायनस केल्याच्या नंतर रिझल्ट -4 यायलाय, तर तो नंबर कोणता असेल पहा. पहा, 8 is taken away, 8 taken away म्हणजे मायनस केलंय, सबस्ट्रॅक्ट केलंय 8ला. मी यायलो की फ्रॉम नंबर एन, एन मधून 8ला सबस्ट्रॅक्ट केलंय आपण, म्हणजे काढून घेतलं. इझी is म्हणल्यामुळं किती यायलंय, इज किती दिलंय? -4. तर एन ला एन मायनस 4 ला मायनस 4 हे मायनस 8, तिकडे जाऊन काय होणार आहे? प्लस 8. तर n is equal to -4 plus 8 काय येणार आहे? 4. तर तो नंबर कोणता आहे? 4. थांबव थोडं, पॉज कर. आहे इथं आहे Q, Q multiplied by 7 gives -35. म्हणजे क्यू ला 7 न मल्टिप्लाय केल्याच्या नंतर आपल्याला -35 बनायले. तुम्हाला असंही आन्सर माहित आहे. कोणत्या संख्येला समजा 7 न मल्टिप्लाय केल्यानं -35 येते, पहिल्यांदा मायनस सोडून टाका, साता पाचा पस्तीस म्हणजे 5 यावं लागेल आपली क्यू ची आन्सर, आणि मायनस असल्यामुळे मायनस येते काय पाहूत आपण. पहा, तर क्यू मल्टिप्लाइड बाय 7 म्हणजे 7 न मल्टिप्लाय केले, गिव्ज किती देणार आहे आपल्याला? -35. तर क्यू ला क्यू इथंच ठेवा, -35 हे गुणाकारातलं 7 कुठं जाणार आहे त्या साईडला? भागाकारात. तर साता पाचा पस्तीस, मायनसला मायनस, तर पहा क्यू ची व्हॅल्यू काय आली? -5. नेक्स्ट गणित पाहूया आपण. पहा हे पण गणित पहा. 8 decreased by 3 times a number x equals to, म्हणजे 8 मधून 8, सॉरी 8 ला डिक्रीज केले, 8 decrease by 3 times number x. आता नंबर एक्स आहे, याच्या 3 टाइम्स म्हणजे याला 3 न मल्टिप्लाय करणं, म्हणजे 3x आहे ऍक्च्युअली. बघा, 3 times number x, 8 decreased by, sorry 8 ला कमी केलंय, 8 decreased by 3 times number x. 8 मधून 8 डिक्रीज केलंय, 8 decreased by 3 times number x equals, equals म्हणजे is equal to the sign, किती येणार आहे? 2. मायनस तीन एक्स ला मायनस तीन एक्स, 2 ला 2, प्लस 8 इकडे आल्याच्या नंतर मायनस 8, तीन मायनस तीन एक्स ला मायनस तीन एक्स, 2 मायनस 8 येणार आहे मायनस 6, मायनस मायनस दोन्ही साईडचं कॅन्सल, तीन एक्स is equal to 6, x is equal to 6, गुणाकारातलं 3 भागाकारात, एक्स is equal to 3 दोन्ही 6. तर एक्स ची व्हॅल्यू किती आलेली आहे आपली या कंडिशनमध्ये? 2. लास्ट क्वेश्चन पाहणार आहोत आपण आज.
The product of 7 and the number x is 42. म्हणजे the product, product म्हणजे गुणाकार, कोणाकोणाचा? 7 and the number x is म्हणल्याच्या नंतर आपल्याला काय टाकायचं आहे? Is equal to किती आहे? 42. तर x is equal to 42 ला 42, गुणाकारातलं 7 भागाकारात, x is equal to सात तीस एक, सात एक सात, सात तीस सकम बेचाळ. तर एक्स ची व्हॅल्यू किती आली? 6 आली. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि असेच मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन शिकण्यासाठी आमच्या पेजला किंवा चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.